महापरिनिर्वाण दिनानिमित्त बांद्रा वर्ली सी लिंकवर आकर्षक विद्युत रोषणाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोने वेधले लक्ष. नाशिकच्या मनमाडमध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांकडून महामानवाला आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अभिवादन. पंचवटी एक्सप्रेसवर लावली महामानवाची पूर्णाकृती प्रतिकृती. सोलापुरातही भीम सैनिकांकडून बाबासाहेबांना अनोखी मानवंदना. शेकडो मेणबत्त्या पेटवून साकारल्या दिव्याची आणि अशोक चक्राची प्रतिकृती. नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीसाठी सात ते नऊ डिसेंबर दरम्यान विशेष अधिवेशन, तर नऊ तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड, फडणवीसांची माहिती. नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार. सर्व मंत्र्यांच्या कामांचं मूल्यांकन करून निर्णय घेतला जाईल. तिन्ही पक्षांना मंत्रिपद मिळणार असल्यामुळं दिवस मागे पुढे होईल, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. भाजपा अठरा ते वीस मंत्रिपद आपल्याकडे ठेवण्याची शक्यता. शिवसेनेला बारा ते तेरा तर अजित पवारांना आठ ते दहा मंत्रिपद मिळणार. शिवसेनेला जवळपास चौदा मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा. चार टर्म आमदार असल्यानं मला मंत्री करावं, प्रताप सरनाईक यांची मागणी. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा घेतली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ. यावेळेस नेते मंडळी यांच्यासह कलाकारांची उपस्थिती. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांचे तसंच राज्यातल्या तेरा कोटी जनतेचे मानले आभार. अजित पवारांनी सलग सहाव्यांदा घेतली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे नेते म्हणून अजित पवार यांच्या नावावर नवा विक्रम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.